त्याला एका हिंदी चॅनेलच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला मुंबईला जायच्या आधी, जरांगे पाटील आप मुंबई को कौन से रस्ते से जा रहे? त्याचं काय उत्तर? हम डांबरी डांबरी से जा रहे. अरे तुला एवढी तरी अक्कल आहे का रे? हा, तुला काय विचारले पत्रकारांनी, तुम कौन से रस्ते से जाने वाले हो? हे म्हणतो डांबरी डांबरी से. अरे रस्ते म्हणजे तुम बीड से, नगर से, पुणे से, कैसे जा रहे हो? एक तर या ह्या हा जो व्हिडिओ परत काढा आणि वाचा, ऐका. हा म्हणतो, पत्रकार विचारतात कोणत्या रस्त्याने जाणार, हा म्हणतो डांबरीहून जाणार. हे उत्तर आहे. एक तर याला अक्कल नाही, नाही तर हा लोकांना फसितो. याचे दोनच उत्तर आहेत, तिसरं उत्तर नाही. हा प्रचंड शातीर माणूस आहे, कितीतरी शातीर. याला याला माहिती आहे टी आर पी कशी मिळेल, शिव्या दिल्या का? त्या दिवशी आम्ही गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाठीमागं लावलेला आहे. महिलांच्या बद्दल कसं बोलावं? हा, अशीच असती सुंदर आमुची आई शिवाजी महाराज, ही संस्कृती ना त्यांनी शिकवलं ना, मागं पुतळा आहे ना शिवाजी महाराज तुझ्या. काय म्हणतात, शत्रूच्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा शिवाजी महाराजांची ही शिकवण आहे. आणि ते मधुकर आर्दड कमिशनर समोर बसलेले आहेत, हा लोळतोय लोळतोय आमच्या गाव ग्रामीण भाषेत लोळतोय. अहो तुमच्या घरी पाहुणे आल्यावर तुम्ही आजारी जरी असलं असं उठून तर बसता ना, इतकी तरी माणुसकी असते ना आपल्यात. खरं बोला, खरं बोला. हा लोळतोय तिथं असा. आणि ते कमिशनर बिचारे बसले तिथं, आणि ते कमिशनर ते म्हणले काय, आणि काय सुरू केलं तुझ्या आईचा, मी बोलणार नाही पुढं, टिंब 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 टिंब. का रे जरांगे, ही संस्कृती आहे का? तुझ्या आईबापांनी तुला हे शिकवलं का? ते जे आर्दड नावाचे जे अधिकारी आहेत ते बी मराठा समाजाचे आहेत ना, हा शेतकऱ्याच्या घरातले आहेत ना, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी काहीतरी पुस्तकं वाचली असतील, हा ते कष्टातून अधिकारी झाले आणि त्यांना तू शिव्या घालतो. त्याच्याबरोबर माझे जे सहकारी आहेत डॉक्टर संतोष यादव नगरचे, यांनी मराठवाड्यावर ज्या नोंदी मिळाल्यात ना आता तीस चाळीस हजार, या डॉक्टर संतोष यादवांचे अनंत उपकार येतं. गावगाव फिरून ह्या माणसाने एसटीने हिंडला, मोटरसायकलीवर हिंडला, बीडमध्ये, लातूरमध्ये, उदगीरमध्ये, नांदेडमध्ये, त्या सगळ्या संभाजीनगरमध्ये, वैजापूरमध्ये हा माणूस मोटरसायकलीने हिंडला. आणि हा याला काय म्हणतो, तुम्ही सरकारच्या भाकरी खातात, आम्हाला भाकरी मिळत नाही. हा, आणि नीट घाला. आता ते मला बोलताच आहे ना, अहो आपल्याला बोलता येईल की याची भाषा? मला सांगा ना, मलाही बंधन आहे, तुमचं लाईव्ह चालू आहे, मला असं कळलंय. हा, तुमची आई असं पुढं बोलला, हा याला पटतं का, याला शोभतं का? जाम. अरे तू सरकारला शिव्या दे, मी बोलणार नाही ते शिंद्यांचं पवारांचं ते फडणवीसचं, मला काय घेणं नाही त्यांचं. मी त्यांच्या कालही विरोधात होतो, आजही त्यांच्या विरोधात आहे आणि उद्याही त्यांच्या विरोधात राहणार आहे जर ते चुकले तर. आणि त्याच्या आधीचे जे काँग्रेसचे तर त्यांच्या बी मी विरोधात होतो पहिल्यापासून. आपल्याला हे पटतच नाही, हे राजकारण लोक आपल्याला पटत नाही, म्हणून हे राजकारण सोडलं या परमार्थाला लागलोय.
खूप बोललाय तो, म्हणजे हे कल्पना शक्तीच्या बाहेर आहे. कोणताही माणूस, मी विनंती करतो, मला अनेकांचे फोन आले, महाराज आणि तुम्ही काय आले तिथे गेलते, आणि तुम्ही काय आले गेलते तिथं. अरे यांनी बोलावलं मला, माझ्याकडे रेकॉर्डिंग घेता, यांनी बोलावलं, यांनी मला माफी मागितली, याच्या कोर कमिटीने माफी मागितली, चुकलं महाराज, महाराज तुम्ही या, आणि मी गेलेलो नाही, मला आत्मसन्मान आहे, मला सुद्धा मान सन्मान आहे, मी कशाला जाऊ त्याच्या स्टेजवर जर अपमान केला तर. आणि त्यांनी बोलवलं महाराज. आणि ह्या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत.
गुप्त मिटिंगीमध्ये काय काय होत होतं?
हा
गुप्त मिटिंगी चालू होत्या, ते काय होतं?
हा हा गुप्त मिटिंगमध्ये
काय चालू होतं?
कुठले मुद्दे झाले गुप्त मिटिंगमध्ये, त्यात नेमकं अं, काय चर्चा काय होती?
आता हे तुम्ही विचारायला पाहिजे त्याला.
नाही, तुम्ही तिथं सर तुम्ही.
तुम्ही उपस्थित होते.
होतो ना, होतो ना.
अशा किती गुप्त मिटिंग झाल्या, कुठे कुठे झाल्या?
पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली तेवीस डिसेंबरला.
कुठे कुठे?
दु हा बीडला, ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली. ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची, म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, एम I D सीमध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्या त्याच्यामध्ये एक ते पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितोडे शेणून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती. लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले तर. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे. बोला तुम्हीच विचारा, मी आता दमलो सांगू सांगू याचं.
सुरुवातीपासून जरांगे पाटील यांच्यावरती एक संशय व्यक्त केला जात होता. विरोधकांचं म्हणणं होतं की ते जरांगे पाटील यांचं बोलवतात म्हणून कोणतरी आहे.
हा आहे ना, हा बरं झालं ते सांगायचं राहिलं, तुम्ही आठवण केली.
कोण आहे म्हणजे नक्की याच्या?
दहा तारखेला जरांगे हे उपोषणाला बसले. पहिला आक्षेप, आज जसं समाजाला बोलावलं, मिटिंग घेऊ, पुढची दिशा ठरवू, मग दहा तारखेला का नाही बोलावलं? दहा तारखेला जरांगे त्यांचे जे जे स काही लोक होते आणि तिथं योगायोगाने मी बी होतो तिथं, आणि जरांगे काय म्हणले, त्यांची चर्चा झाली बरं का, आता उपोषणाला बसायचं उपोषणाला बसायचं, आणि सगळ्या ग्रामस्थांनी विरोध केला. आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू ना, आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू. जरांगेला एक फोन आला, आता तुमचं उत्तर देतो मी. जरांगेला एक फोन आला आणि ते फोन असा चालू असताना त्यांच्या एखाद्याने विचारलं, काय करता पाटील? ते म्हणले काय ना, आता पत्रकार बसलेत, रोजचा सकाळचा ते तुमच्या मुंबईमधले एक राऊत आहे, तर त्यांचं जसं असं त्यांचा यांचा एक व्यवसाय झालेला आहे, सकाळी सकाळी पत्रकार परिषद घ्यायची धंदाच झालेला आहे. आणि ते मी पत्रकारांना बाईट देऊन येतो आणि मग आपण चार वाजता मिटिंग घेऊ आणि मग उपोषणच ठरवू, हे त्यांचे शब्द आहेत बरं का दहा तारखेचे. त्या पवित्र मंचकावरती जाऊन बसले, त्यांचा तो प मंचक फार पवित्र आहे तो असा, तिथे येणारे सगळे असे हुजरे गुलाम असते तिथे असे सगळे त्या पवित्र मंचकावर गेले आणि प्रेस सुरू केली त्यांनी. आणि प्रेस सुरू केल्यानंतर काय म्हणलं पहिलं वाक्य त्यांचं, तुम्ही त्या दिवशी दहा तारखेच्या प्रेसमध्ये नीट ऐका, व ऐका ते वाक्य असं होतं, हा बघा आता मी उपोषणाला बसलोय, पुढचं बोला. हे त्यांचे पुढचं बोला पुढचं बोला. लोक म्हणले अहो मिटिंग घ्यायची होती आपल्याला आणि मग ठर नाही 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 आता मी बसलो म्हणले, आता पुढचं बोला. अरे तू कोणाला बसला विचारून? तुझे सगळे लोक म्हणतात पाणी प्या, तू विचारलंच कोणाला? मुदतच जर सोळा तारखेपर्यंत, सोळाला अधिकारी आपल्याला बसायचा. कोणाचा फोन आलता हा मला प्रश्न आहे, कोणाचा फोन आलता आणि त्यांनी ते जाहीर करावं. मला संशय आहे, मी कोणाच तरी फोन आलता तर मला माहित नाही नेमका कोणाचा आलता.
हे बारसकरजी, तुम्हाला हे सगळं आधीपासून जर माहिती होतं तर तुम्ही याचा खुलासा आधी का नाही केला?
हा हा बरोबर बरोबर, येस येस, हा हा बरोबर.
इतका वेळ का लागला?
ज्याचं कारण असं होतं की मी जर काही बोललो, मी आता माझ्या जवळच्या सहकार्यांना बोलायचं राहील, माणूस बरोबर नाही राव, लय कोणावर तोंड टाकतो, याची हेतू याचे उद्देश समजत नाही राव, याची बॉडी लँग्वेज सुद्धा डेंजर आहे म्हणले. मी मानसशास्त्राचा विद्यार्थी, ह्याच्या जरा डेंजरच दिसतोय म्हणले, मला काय खरं वाटाना भय. पण लोक काय म्हणायचे, कशाला बोलायचा महाराज, एवढ्या वर्षांनी समाज एकत्र झालाय आणि आपण जर काही बोललो तर काय होईल, समाजामध्ये विरोधकांना हत्यार मिळेल, विरोधकांना काही ना काही मिळेल आणि हे सगळं तुमच्यावर येईल की तुम्ही समाज फोडला. म्हणून आम्ही गप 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 गप. पण जेव्हा ह्यो म्हणला तुकाराम महाराजांना संतन फंत, म्हणलं जरांगे तू संपला, चल तुकाराम महाराजसाठी मी मारायला उद्याच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल, मला जरी गोळ्या घातल्या तर लिहिलं जाईल तुकाराम महाराजांचे जर कुणी एकेरी शब्द बोललं, त्यांचा अपमान केला तर ह्यो बारसकर महाराज नावाचा एक सामान्य कीर्तनकार यांनी आपला प्राण दिला, याच्यात मला आनंद आहे, याच्यात मला समाधान आहे.
जरांगे पाटील कोणाच्या सांगण्यावरून काम करतात त्याचे काही पुरावे किंवा तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही एवढ्या मिटिंगला उपस्थित होता, काहीतरी.
थांब ना जरा एकदा
पाणी तरी प्यायला
प्रश्न होऊ दे ना.
काय परत विचारा.
जरांगे पाटील हे कोणाच्या सांगण्यावरून काम करतात का, की ते स्वतःहूनच हे सगळं करतात? म्हणजे उपोषण, पुढची दिशा, किंवा सरकारमधून त्यांना कोणी मदत करते की विरोधक कोणी मदत करते त्यांना?
जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर, हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ.
तुम्ही दोन हजार एकवीसचं आंदोलन आहे माझ्याकडं, त्याचं व्हिडिओ आहे माझ्याकडं. उद्धव ठाकरेंना एवढ्या शिव्या दिलेल्या त्या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी भयानक शिव्या दिलेल्या आहेत. आता म्हणजे ज्या ज्या वेळेस त्याला कोणी काही सांगन किंवा कोणी काही त्याला काय असं आता पाग पडद्याच्या मागे मी आरोप घेऊ शकत नाही, कारण आम्ही खरं बोलणार आहे. मी पाहिलं नाही माझ्या डोळ्याने त्याला कोणी काही दिलं का नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु हा सारखा बदलतो, माझा शंभर टक्के संशय आहे.
तर एकंदरीत सरकार हे पॉझिटिव्ह आहे, पहिल्यापासून पॉझिटिव्ह आहे. काल त्याच्यावरती महत्वाचं आरक्षण घेतलं, स्पेशल आरक्षण घेतलं सरकार, अधिवेशन घेतलं, तरीही जरांगे पाटील अजूनही उपोषणाला बसलेले आहेत, तेही अजून काही मागण्या ठेवत आहेत.
हा हा हा
एकंदरीत जेव्हा जेव्हा सरकार एक पाऊल पुढे टाकतं त्याच्यानंतर पुन्हा एक वेगळी मागणी समोर येते. कसं बघता तुम्ही, जवळ राहिले जरांगे?
आता जरांगेंची जी मागणी, सगळ्यात महत्त्वाची मागणी तुम्ही ऐकलं असेल की एक नंबरची मागणी आहे की हे जे आद्य आधी सूचना आहे ती खरी, ते जरांगेला माहितीच नाही, ते अध्यादेशच म्हणते. अध्यादेशाच्या आम्हाला अध्यादेश कळत नाही याला, आधी सूचना कळत नाही, आधी नियम कळत नाही, शासन निर्णय कळत नाही, परिपत्रकही कळत नाही याला. हे फरक आहे याच्यात. अध्यादेश काय असतो, अधिनियम काय असतो. हा अधिनियम आहे दोन हजार बाराच्या अधिनियमामध्ये हा ही केलेली तरतूद आहे, ही केलेली वाढ आहे. दोन हजार बाराच्या हा अधिनियम याच्यामध्ये असं लिहिलंय की आपलं सरकार हे आपलं सरकार कोणतं आहे, लोकशाही सरकार आहे आपलं. कोणत्याही सरकारला जर कायदा करायचा असेल, अधिनियम करायचा असेल, दोन हजार एकच्या कायद्यामध्ये कलम आठ मध्ये तरतूद केलेली आहे की सरकार वेळोवेळी त्यांना योग्य वाटेल असे नियम बनवू शकेल, जेणेकरून लोकांना जातीचे प्रमाणपत्र देणे सुलभ होईल, असं कायद्यात तरतूद आहे. अमेंडमेंट आली कारण आमच्या कुणबीच्या ज्या नोंदी आता काही काही गावामध्ये फक्त कुणबी कु लिहिलेलं असायचं. मग अधिकारी आम्ही घेऊन जायचो, साहेब हे कुणबी म्हणजे कु म्हणजे कुणबीचे, तर अधिकारी आमचा असला तर मग बरं चालायचं. अधिकारी थोडा घेणारा जण असं बस बरं चालायचं. पण अधिकारी जर दुसऱ्या विचार धारेचा असला मग अधिकारी लगेच देतच नसायचा, तकलीफ द्यायचा अधिकारी. खरं आहे बरं काही वास्तव आहे, हे भेदाभेद करतात हे अधिकारी बसलेले सुद्धा, म्हणून तर लोक तळतळलेले आहेत, म्हणून समाज रस्त्यावर आलेला आहे. आणि समाज का रस्त्यावर आलेला आहे ते एक सांगतो तुम्हाला की मराठा समाज हा आतून इतका पेटलेला आहे, भयानक पेटलेला आहे. त्या का पेटला, त्याचे कारण वेगळे, त्याचे कारण आर्थिक येतं, त्याचे कारण आत्मसन्मानाचे कारण येतं, त्याचे कारण मराठा समाजाला वेळोवेळी धग बसलेली आहे. हिंदू मुसलमानाचे भांडणं झाले, दंगली झाल्या, ते हिंदू मुसलमानाच्या दंगली झाल्या म्हणायला झाल्या, पण त्या खऱ्या दंगली झाल्या मराठा मुसलमानाच्याच झाल्या. तुम्ही पाहिलं असेल मधल्या काळामध्ये ब्राह्मण, पूर्वीच्या काळात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद होता, ते म्हणायला होतं ब्राह्मणेतर, पण त्याच्यामध्ये मराठ्यालाच तकलीफ झाली. ती काय तकलीफ झाली नंतर सांगा नाही खाली. त्याच्यानंतर कोणता वाद आला, दलित सवर्ण वाद आला. दलित सवर्ण वादामध्ये तकलीफ ही फक्त मराठ्यालाच झाली. आणि त्याच्यानंतर आता हा वाद मराठा आणि ओबीसी, हे हे जरांग्याला एवढी अक्कलच नाही की समाजाचं काय नुकसान झाले टप्प्याटप्प्याने. या सगळ्या प्रोसेसमध्ये मराठा समाजाचं भयानक नुकसान झालंय. मराठा समाज आयसोलेट झालेला आहे, बाजूला पडला गेलेला आहे.
सर, माझा प्रश्न वेगळा होता. माझा प्रश्न असा होता की जेव्हा सरकार तुमची स्टेप उचलते तेव्हा जरांगे पाटीलचं अजून एक पुढे एक वेगळं एक हे येतं का,
हा
वेगळी मागणी होती.
मागणी येते पुढे, ही मागणी आहे, ही एक आहे, पाहिजे आहे, मी अजून उपोषण करणार, त्याचा काळ झालं, त्याच्यानंतर पुन्हा अजून उपोषण सुरू आहे.
काय
कसं बघताय तुम्ही? सहकारी होते त्यांचे,
नाही नाही
याला जोडून आहे खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न होता, त्याची मागणी होती, पण नंतर त्यांनी शिक्षणावरती तो प्रश्न आणला, शिक्षण सुद्धा फ्री देण्यात यावं अशा प्रकारची मागण्या त्यांच्या बदलत गेल्या. यामागे कोणाचा हात आहे का? त्यांना कोण मागून सांगत?
नाही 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 शिक्षणाचं मी सांग
वेळोवेळी त्यांच्या मागण्या बदलत जातात आणि मागण्या वाढत जात आहेत.
फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी सगळं.
आहे शिक्षणाचं तुम्हाला सांगतो. शिक्षणाचं काय झालं, मी जरांगे पाटलाला सांगितलं, आमच्या दोघांची चर्चा झाली. आम्ही आंदोलक आहे, ते आंदोलक येतं, मी काय सरकारचा अधिकारी नाही. मी म्हणलं जरांगे पाटील एवढा मोठा समाज गोळा झाला तर आपल्याला समाजाकडून काही ना काही ना काही अजून वाढीव घेता येईल, जे सरकारला देता येणं शक्य आहे. मग सरकार काय देऊ शकतं? तर सरकार मराठा समाजाला पैसे म्हणजे निधीच्या याच्यामध्ये देऊ शकतं. तर आपण एक मागणी करू म्हणलं की शिक्षणामध्ये आपल्याला काय मिळवता येईल का काही याच्यात, आणि त्यांचाही त्याच्यामध्ये रोल आहे. मी काय म्हणत नाही ते काय माझं श्रेय एकट्याचं, त्यांची ती भूमिका होती आणि हे कोणाचा हात नाही, तर ते चर्चेतूनच शिक्षणाचं पुढं आलेलं. आता हे भेटत नाही आपल्याला, सरसकट भेटत नाही, सरसकट भेटत नाही म्हणून म्हणलं आता घ्या बुवा शिक्षण तर शिक्षण, कारण पोरांचा प्रश्न शिक्षणाचा आहे, असं कोणाचा काय हात वगैरे काय नाही त्याच्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत. माझं काय राहिलं का दोन
महाराज, दोन मुद्दे उपस्थित होत आहेत.
साहेब, माझा प्रश्न आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे असं तुम्हाला वाटतं का?
पहिला मुद्दा उपस्थित होतोय, तुम्ही जेव्हापासून हे सगळे मुद्दे उपस्थित करताय तेव्हापासून तुम्ही विकलेले गेले आहात.
कारण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं म्हटलंय
असा एक मुद्दा उपस्थित केला जातोय, तुमच्यावरती आरोप केला जातोय तुम्ही विकलेले आहात.
एक एक मिनिट, मराठा कुणबीचं कोण बोलत आहे? एक एक तुमचं येतो उत्तर.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची सेटलमेंट झाली. असे दोन वेगवेगळे आरोप आहेत. नेमकं या दोन्हीकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही नाही थांब, ते मराठा कुणबीचं मला सांगू द्या आधी,
मराठा कुणबी एकच आहे असं तुम्हाला वाटतं?
मी सांगतो तुमचा.
यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हटलं होतं मराठा कुणबी एकच आहेत का?
हां,
आजही तुम्ही त्या मतावर ठाम आहात?
कसं आहे, मराठा कुणबी हे सगळ्या महाराष्ट्रात एक नाहीत. कोकणाचा प्रॉब्लेम वेगळा आहे. कोकणामध्ये जे लोक आहेत त्याच्यामध्ये दळवे असतील, सुर्वे असतील, सावंत असतील, ही तुम्हाला प्रातिनिधिक नावं सांगितली हे. आणि कोकणा कोकणामध्ये जे कुणबी येतं, तिलोरे कुणबी, हे संपूर्ण हे दोन्ही समाज वेगळे येतं. हे जे मी आता तुम्हाला तीन चार प्रातिनिधिक आडनावं सांगितले, यांच्या पाचशे वर्ष जरी मागे गेलं तर यांच्या नोंदी मराठीच सापडत आहेत. किती पाठीमागं जा, त्यांचे ताम्रपत्र येतं, पत्र येतं त्यांच्याकडे, सनदा येतात त्यांच्याकडे, मराठीच सापडतं. आणि तिथले जे कुणबी येतं ते वेगळे येतं, त्यांच्या आणि यांचे रोटी बिटी व्यवहार होत. रोटी व्यवहार सगळीकडे होतात आता, कारण आपण कोणत्या हॉटेलमध्ये जेवायला गेलं तर किचन कोणत्या जातीचा विचार, किचन किचनमध्ये कुक कोणत्या जातीचा विचारित नाही. रोटी व्यवहार सगळीकडे चालू झालेला आहे. पण बीटी व्यवहार हा कोकणातल्या तिलोरे कुणबी आणि कोकणातले मराठे जे आहेत त्यांचा होत नाही. कोकणातल्या मराठ्यांनी मोठ्या मनाने जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. खऱ्या अर्थाने त्यांचं मी कौतुक करेन की हे विसंगत असताना आणि तिथल्या कुणबींनी, तिलोरे जे कुणबी येतं तिथल्या कुणबींनी सरसकट मराठा, मराठा आणि कुणबी एकच आहे याला विरोध केला. गावगाव ते कुणबी समाजाची मुलं मोटरसायकल रॅली घेऊन त्यांनी विरोधात प्रचार केला ओबीसीच्या बाजूनी आणि मराठा समाज शांत राहिला. ते त्याच्यामुळं कोकण जर वगळला तर इतर सगळा महाराज म्हणजे पुणे इकडचा घाटावरचा सगळा भाग या याच्यात आमच्या सगळ्यांच्या ज्यांच्या नोंदी मराठा आहेत आणि ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत त्यांच्या एकमेकात सोयरिकी होतात. ते कळत नाही का आम्ही सोयरी करायला दाखले घेऊन जात नाही, ते इकडचे एक येतं तिकडचे वेगळे येतं. आणि हा अजून एक सांगतो की त्या मरा कोकणातल्या मरा आता मी काय नवीन आहे बा मॅडम, तुम्ही हसता माझ्याकडे, माझी पहिली वेळ आहे पत्रकार परिषद घ्यायची, नंतर मी घेईन चांगली खाऊन पत्रकार परिषद. हा ते कोकणातल्या मराठा लोकांची मागणी होती, काय होती की आम्हाला मराठा स्वतंत्र मराठा आरक्षण मिळावं. खरोखर होती, काय ते नारायण राणेंची मागणी नव्हती, खरोखर मागणी त्यांची. मी स्वतः अनेक लोकांशी बोललो, फिरलेलो तिथं. तर मग त्यांची मागणी होती, आमचे आमचं दैवत महान दैवत, ते दैवत काय म्हणलं बा त्यांची मागणी असेल तर मराठा त्यांना घेऊ द्या. मग काल मराठा आरक्षण त्यांना मिळालं, ते किती टिकन काय टिकन हे मला माहीत नाही उद्या काय, कारण त्याच्या विरोधात ते चष्म्यावाला साहेब जाणारच आहे कोर्टात, तो मोठ्या मोठ्याने बोलत होतो, तो आमचा विरोधक आहे, बाटल्या फोडल्या आणि त्याचे चष्मे लावले, ते जातो तिकडं. तर ते त्या मराठ्यांना आरक्षण मिळालं, मग आनंद उत्सव करावा का नाही? त्यांना त्यांना कुणबी घ्यायचं नाही कोकणातल्या मराठ्यांना, त्यांना मराठा आरक्षण मिळालं, बरोबर. मग आनंद करायला पाहिजे का? याच्या मांडवात सुताक पडलं होतं की माझ्याकडं तलाठी सुद्धा नाही आला काही पत्र घेऊन, मला याची आतली माहिती माहित नाही, मला याचं याचे माझ्याकडे रेकॉर्डिंगच येतं, याच्या हा मला कोण घाबरतो, याचे कारण आहेत ना, मी ते सांगा पुढच्या वेळेस. यांनी आनंद उत्सव केला नाही, त्यांना आरक्षण मराठा घ्यायचं होतं, तिने केलं नाही, आणि यांनी काही तिथं कुणबी म्हणून आता विरोधात करायचं, याव करायचं, त्याव करायचं. पुढे विचारा जाऊन काही विचारायचं असेल.
तर सरकारमध्ये नेते चोर आहेत आणि ते फसवत आहेत असं विधान तुम्ही केलं होतं, जरांगे पण तेच विधान करतायत.
हो, सरकार सरकार आणि प्रशासन, माझं असं मत आहे, मी चांगल्या शब्दात सांगतो, हे वारांगणा आहेत आहे का नाही, ते ते फक्त पैशाचे असतात, ते कोणाचेच नाही. सरकार हे कोणाचंच नसतं. आपल्याला वाटतं बा आपला आमदार निवडून आलाय, कोणाचं नाही, को कोणतेही सरकार, भाजपचं सेनेचं असू नाहीतर ते दुसरं काँग्रेस राष्ट्रवादीचं असू नाही तर अजून कोणाचं येऊ, सरकारमधल्या माणसांवर आणि प्रशासनावर माझा तर बिलकुल विश्वास नाही, ते फसवतात. हे खरं आहे तुमचं म्हणणं.
साहेब, पण बागेश्वर बाबांनी पण तुकाराम महाराजांनी जे विधान केलं त्यामुळे तुम्ही ही भूमिका घेतली, मग बागेश्वर बाबांनी जी भूमिका घेतली होती त्याच्या विरोधात पण तुम्ही बोलणार आहात का, असा प्रश्न आता त्यांना.
हो रे, मी कीर्तनच केले. आता ते अभंग तुम्हाला आता मला हे आता हे सांगता येणार नाही, पण जगरुढीसाठी घातिले दुकान, हा तो मी ते तुकोबारायांच्याच भाषेत उत्तर देतो.
मग बागेश्वर बाबांच्या विरोधात तुम्ही आक्रमक भूमिका घेतली नाही,
भूत भविष्य कळो यावे वर्तमान, तुकोबारायांच्या भाषेत उत्तर देतो बागेश्वर महाराजांना की भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी, जगरुढीसाठी मांडिले दुकान, जातो नारायण अंतरुणी. तुकोबारायांनी सांगितलं भूत भविष्य वर्तमान हे आम्ही पाहत नाही, आम्हाला मान्य नाही, त्याच्यामुळे तो विषय संपलेला आहे. तुकोबाराय नाही म्हणतात म्हणलं आम्ही कशाचं समर्थन करतो.
मग बागेश्वर महाराजांचं समर्थन भाजप मग भाजपच्या विरोधात पण भूमिका घेणार?
हा, मग अशी सांगितलं मी काय का ते जर घेत असेल तुकोबराच्या विरोधात भूमिका घेत असेल ना, आम्ही कोणाच्या विरोधात? तुम्ही म्हणले अमेरिकेचे राष्ट्रपती संघ लढत, त्या संघ लढू, मारत काय होईल त्याच्यात?
तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता तुमच्या विरोधात समाजातले अनेक बांधव आहेत, ते सोशल मीडियावर प्रतिक्रिया देत आहेत की बारसकर आहेत ते सरकारला मॅनेज झालेले आहेत, एवढे दिवस कुठे गेले होते?
मुद्दा असा आहे की सध्या विकले गेले आहेत असे कमेंट यायला लागलेले.
Sir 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 sir
बरं सर, ईडीच्या नाक्याला नेताना सरकारने
तुमच्या विरोधात भूमिका मांडतायत.
बोलतो ना. हा, यांच्या याच्यावर तुमचं तेच म्हणणं आहे ना, सरकार तुम्ही सरकारला विकलेले आहात का?
हा तोच मुद्दा आहे.
बरं का, हे भाजपचं जे सरकार आहे, माझ्याकडं असंख्य व्हिडिओ आहेत की मी भाजपच्या सरकारच्या विरोधात केलेला आहे. मी पैशासाठी विकला जाणारा माणूस नाही. मी असं मा माझ्याकडून नका प्रतिक्रिया घेऊ, तुम्ही माझ्या परिसरात जाऊन विचारा की हा माणूस कसा आहे तुम्हाला. कारण मी जर म्हणलं मी लय भारी, मी लय चांगला, लोक म्हणजे याला काय अक्कल नाही. मी तुम्ही माझ्या परिसरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, ज्या ज्या गावात मी कीर्तनं केलीत, मी पैसे घेत आणि माझे आई वडील त्यांच्या आशीर्वादानं
sir
खूप मला मिळालेले, पैशाची काय लोभ नाही.
शेवटचा प्रश्न थोडक्यात तुम्ही तुम्ही सांगितलं की आंदोलनादरम्यान जेव्हा मुंबईच्या दिशेने निघाले होते तेव्हा जेसीबीने पूल वगैरे सगळं उधळण्यात आलं, ते सगळं स्पॉन्सर्ड होतं का?
हे
म्हणजे कोणी पैसे दिले किंवा ते स्पॉन्सर्ड होतं का त्या आंदोलन?
हो, हा संशोधनाचा विषय आहे ना. मराठा समाज गरीब आहे का नाही, म्हणूनच आरक्षण मागतो. आता साधा प्रश्न आहे, किती सिंपल वे आहे. आणि मग कुठून आले पैसे, याचं संशोधन व्हायला पाहिजे. ईडी लावा सरकारने, माझी विनंती याला, ईडी ईडी पाठवा या जरांगेच्या सगळ्या फोन काय अमकं धमकं, हे कुठून पैसे आले याला. आणि काही काही ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी सुद्धा केलेलं आहे, असं मी काही म्हणत नाही शंभर टक्के बा कोणीतरी पैसे दिले असं नाही. स्वतःही काही माय मावल्यांनी बिचारे भोळ्या समाजाने सुद्धा त्याच्या त्याच्या पद्धतीने छोटे हार आणले असेल, तुम्ही काय केले असेल. हा, आता माझं एक शेवटचं आव्हान आहे, तेवढं सांगा, नाही तर ते उलटच मेसेज जायचं काहीतरी. तर माझं असं नम्र आव्हान आहे माझ्या मराठा समाजाला, माझ्या मराठा बांधवांना की ब बाबुराव वाळेकर यांनी, बाबुराव वाळेकर जे आहेत ते जरांगेंचे वीस वर्षाचे सहकारी आहेत. जरांगेंच्या घरी जाऊन जरांगेंच्या वडिलांना खोटं बोलून जरांगेंच्या परशुराम वा वाळेकरांना त्यांनी सांगितलं की नारायणगडावर भगवा झेंडा लावायचा आहे, तुमचा बाबुराव मला द्या. बाबुरावला घेतलं, खोटं बोलले आणि हे जरांगे पाटील नगरच्या कोर्टात आले. कोर्टात जाऊन त्यांनी पोलिसांसमक्ष, न्यायालयासमक्ष, कॅमेऱ्यासमक्ष त्या कोपर्डीच्या बलात्कारित आरोपींवर हल्ला केला कोयत्याने. परिणाम काय झाला, त्यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आणि त्या पोरांचं ते पोरं दोन वर्ष शिक्षा भोगली येरवाड्यात त्यांनी, ते पॅरेलवर बाहेर आले आता आणि पुन्हा त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झालाय आता.
म्हणजे ह्या माणसाच्या संगतीचा परिणाम काय, तर गुन्हे, गुन्हे आणि गुन्हे. हा पुरावा आहे बरं का, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. जरांगे माझा दुश्मन नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाचं चांगलं व्हावं, ही आत्यंतिक मनोमन माझी भावना आहे. माझा विपर्यास मी सा आता ते विरोधक बोलणारे बोलणारच, त्याला काही इलाज नाही. माझ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आंदोलन करा. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. आपण लोकशाहीत आहोत, तर कुणी आंदोलन करा.
एक शेवटचा प्रश्न आहे की
आंदोलनाचा माझा माझं हे महत्वाचं आहे, माझं होऊ द्या बुवा. आंदोलनाला पाठिंबा देण्याचाही सगळ्यांचा अधिकार आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्याचा आपण पाठिंबा द्या, पण कुठल्याही प्रकारची जाळपोळ करू नका, कुठल्याही प्रकारची दगडफेक करू नका, रस्ता रोको करू नका. माझ्या अंगावर पाच सहा गुन्हे आहेत या सगळे याचे, आणि गुन्हे सरकार दिलं आणि गुन्हे मागं जातेत असं होत नाही. न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशात आहे, त्याला विचारल्याशिवाय गुन्हे मागे घेता येत नाही.
चोवीस
म्हणून
जरांगेच्या मागे एवढा मोठा समाज आहे, जरांगेच्या मागे एवढा हजारोंचा समाज आहे, तुम्ही इतक्या आक्रमक पद्धतीने त्यांची पोलखोल करताय, भीती वाटत नाही तुम्हाला?
तारखेपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे आंदोलन करतायत.
भीत नाही आता आपुल्या मरणा. माझ्या प्रत्येक शब्दाला तुकोबारायचा अभंग आहे. भीत नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता न जना देखवे, किंवा बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा मरणाआधी राहिलो मरुनी मग होते म्हणे. आता आधी मी आधी मरून घेतले मलाच. आणि अजून एक महत्वाचं राहिले, फारच महत्वाचं आहे, थांबा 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 जरा. आणि माझं लय महत्वाचं आहे हे, तुम्ही मेनच तुमचं जाईल निघून. मग आता मी समाजाला आवाहन केलंय, अवाहन, हात जोडून पाया पडून लागून या पाया येऊन येतो तुम्हाला. मराठा समाजाला माझं आव्हान आहे, ऐकायचं तर ऐका नाही नका ऐकू, पण माझं माझं सांगणं काम आहे. आणि जरांगे पाटलाला माझं आव्हान आहे, आव्हान आव्हान. तुका म्हणे मना समर्थाशी गाठी घालावी हे मांडी थापटून, मांडी थापटून हगाम्यात येऊन माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी वन टू वन माझ्या समोर यावा. मराठा समाजाचं कसं नुकसान झालंय, कशी फसवणूक झाली, कसा घात झाला हे मी त्यांना सांगन. त्यांना काहीच अक्कल नाही हेही तुमच्या या न्यायालयासमोर मी सिद्ध करून देईन. त्यांनी यावं ही माझी अपेक्षा. अहो हिंदी मेरे को नहीं. <laughs> तुम्ही होते की विचारणार इथं पाय पाय सडक से गए.